chandrapur mul महामार्गावर पुन्हा एकदा वन्यजीवांचा थरारा पाहायला मिळाला आहे. गेल्या चार दिवसापासून केसला घाट परिसरात एक वाघीण बछड्यासह मुख्य मार्ग ओलांडताना नागरिकांना दिसत असून त्यामुळे या मार्गावरील वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी दिनांक चोवीस ऑक्टोबर दुपारी सुमारे दोन वाजताच्या सुमारास वाघिणीने मूलकडून chandrapurकडे जाणाऱ्या एका दुचाकीवर धाव घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेनंतर संध्याकाळी पुन्हा एक थरारक प्रसंग घडला. सायंकाळी साधारण सहा वाजताच्या दरम्यान वाघिणीने पुन्हा धावत्या दुचाकीवर झडप घातली. यात एक दुचाकीस्वार जखमी झाला आहे. जखमीचे नाव नागेश चंद्रशेखर गाई, वय बावन्न वर्षे, राहणीमान खांबाळा, तालुका चिमूर असे असून त्यांच्या पायाला दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे. सदर परिसरात वाघिणीची हालचाल वाढल्याने स्थानिक नागरिक व वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने या मार्गावरून जाणाऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. काही अशाच घडता घडामोडी बघण्यासाठी बघत रहा devvani.